बाप्पा बुडे बा, मी तर तुमचं वावर घेऊन राहिलो, पण वावरावर काही कर्ज फर्ज नाही ना बा? नाही तर मा बक्कांडीवर टाकसान सारं. हा असं काही नाही ना? काही घेल नाहीत ना कुठून पैसे? तर कर्ज असलं की त्या वावराची खरेदी होत नाही बरं. पहिले ते कर्ज फेडा लागते, मग ते खरेदी करा लागते. हा, नाही तर मग अशी तुमच्या उरावर दहा पंधरा लाख रुपये कर्ज भरता भरता थंडीगार माई. गड्या मी जिंदगीतले का रुपया कर्ज काढलं नाही रे बा, पण आता माझ्या जो अशी परिस्थिती आली बाबा, आता काय सांगा. हा, म्हणून मला वावर इका लागून राहिलं, वावरावर रुपया कर्ज नाही माझ्या. तू टेन्शन न घेऊ ना. कसा Shivlal या वयात होऊन राहिलं मला लेकरू, या बुढीची इच्छा पुरी करा लागते मला. हा, म्हणून कसं मला वावर इका लागून राहिलं. सातवा महिना साजरा करणं आहे ना.
मला कोणी नाही म्हटलं बुढे बा इच्छा पुरी करू नका म्हणून, करा न तुम्ही, पण कसं कर्ज नाही पाहिजे बा, कसं घेणाऱ्याला परेशानी नाही आली पाहिजे.
अरे बापा कर्जही असलं तर तेवढे पैसे कमी देजो बापा, काटून घेजो ना तेवढे. एवढा काले विचार करा लागून राहिला रे बापा त्या कर्जाचा.
नाही नाही, ते तर होईनच म्हणा आता. ते सातबारा पाहिल्याशिवाय तर काही होणारच नाही. ते कर्ज आहे की काय आहे तर.
कसं आहे Shivlal, लवकर खरेदी कर बा वावराची. कसं या गावातले लोक लय बोट घाले आहेत बरं, यायले चांगलं कसं दिसत नाही आपलं. हं, म्हणून कसं लवकर तू वावर घेऊन घे बापा, खरेदी करून घे. कसं टाइमपास नको करत बसू. आणि ते कसं आहे माहिती आहे काय, बोट घाले लोक लय आहेत बरं, त्याला काही चांगलं दिसत नाही. आणि तू तर अजिबातही चांगलं दिसत नाही की Shivlal नं वावर घेतलं पाहिजे असं म्हणून. असं तर गावातलं एक व्यक्ती म्हणणार नाही. म्हणून कसं लवकर कर बापा हे.
नाही नाही, एका दिवसात खरेदी करून टाकू आपण, टाइमपासचं कामच नाही. बुडबा कसे सकाळीच कसं तुम्ही तयार आहे जावर, आपल्याला कसं तहसीलले जाणं आहे. हा, तर सरे कागद कुगद जमा करू आपण, खरेदी खत लिहून घेऊ आणि लगेच खत खरेदी करून टाकू. तुमच्याच नावावर वावर आहे ना बाप्पा, नाव घेऊन आहेत ना त्याच्यात कोणाचे? हा, नाही तर नसतील बाप्पा त्याच्यात वारीस लायेल मला उघोर काढता काढता थंडी का. नाही ना बा, वारीसन फारीस कोणीच लायला नाही ना बा. मा कोणा मागे ना पुढे फपुडला उळे. आता कमली शिवाय मा दुसरं कोणीच नाही. मा बच्चा येईन आता कमली दिन मले. हा, तो तोच मा वारीस, आपल्याला दुसरा वारीसच नाही ना.
तर पुरा मा लेकराच्याच भरोशावर आहे बा. सांगा आता बुड्याला जर पोरगा नाही झाला, पोरगी झाली काय मग काय हालात बुड्याचे. आता हे अशा वयात लेकरू पैदा करून राहिले की हागमूत करता करताच मरण आहे एखादा यातला. हा, कारण बुढी आहे पासष्टची आणि बुडा आहे सत्तर पंच्याहत्तरचा. बुडे बा त्या झाबऱ्या गिबऱ्याचं नाव नाही ना बापा त्याच्या सातबाऱ्या, नाहीतर मग कसं तो गडी सहीच देणार नाही ना. पहिलेच तो तुमच्या विरोधात आहे तो, तुम्ही बुढी वागून राहिले तर बुढीचं पोट आला तर तुमचा पुरा फुल विरोध करते ना तो, आणि तुमचा लय राग करतो बेंबी या जटापासून.
नाही ना गड्या, त्याचं नाव नाही ना. तू काय टेन्शन घेऊन राहिला? त्याचं कुठेच खुरही ठेल नाही मी. हा, घरात नाही ना, वावरात नाही ना, कशात नाही, वाडग्यात नाही, कशातच नाही.
अरे बापा Shivlal, बबन बुडा लय हुशार आहे बापा. त्याचं नाव कुठेच नाही ठेवलं बुड्यानं, बुड्याच्याच नावावर आहे एकट्याच्या ते जमीन बिन सगळं घरदार सगळंच. बुडा लय हुशार आहे बापा. आता कसं आता मा होणाऱ्या लेकराच्या नावावर करीन ते बुडा आता वावर गिवर.
अरे तदलं वावर राहिलं तरच करीन ना त्या होणाऱ्या पोराच्या अं, नावावर. तदलं काहीच नाही ठेवत बुडा. तुया तुया मागं सारं फु- फुकून टाकते. आता एक करायला लावलास ना तू चुना, काय तो सातवा महिना करायला लागते तर. हो बुडे, तुले लेकरू झाले की पहिले त्या लेकराच्याच नावावर. हा.
काय जास्त बसणं बरोबर नाही. कोण जर पाहिलं तर अजून गावात चिव चिव काय तर बुडा बुडी गेली ती Shivlal जाडी Shivlal जाडी असं होते ना. लोक तुला माहिती आहे बोगस आहेत गावातले तर. चाल बाप्पा येतो आम्ही. हा भेटू आता आपण उद्या. या या बुडे बा तुम्ही या. लो कमली चाल उठ लवकर.
हो चला चला.
अरे Shivlal जमलं की नाही? आणला की नाही त्या मेळ? हा हसला बुडा. अरे
बाबू बबन्या तू नाही नाही मेळ आणला तो, त्या बुडीमुळे मेळ आला तो. बुडी लय खतरनाक आहे बाबा. बुडी आपल्याला हाताशी धरायला लागेल आणि या डंगऱ्याचं डॅण्याचं चारीचे चारी एकर वावर घ्यायला लागेल आणि घरं घ्यायला लागेल. थांबतो बरोबर सेटिंग लावतो मी आता.
तिचीच कमाल आहे. बुढी हाताची धराच लागते आता आपल्याला. गोड बोलून कसं कार्यक्रम कराच लागते आता.
हो तसंच करू आपण. चाल चाल आता.
हो चाल चाल.
आबा पुरा पागल झाला त्या बुढीच्या प्रेमात. ते बुढी म्हणीन तसंच करून राहिला बुडा. हं, या बुड्याला कसंच काय समजून सांगावा, काय समजून नाही राहिलं मले. आता वावर इक्याला निघला बुडा, वावर इक्याला सांगा आता एवढी बुढी गोड झाली का बुड्याले? मा आबा माया विचार जरासाक नाही करून राहिला, त्या बुढीचा विचार करते. बुढी म्हणीन तसंच. हा बुढीच्या शब्दाच्या बाहेर जात नाही न बुडा. अरे पण मा आबाला ती बुढी फसून राहिली हे मा आबाला दिसून नाही राहिलं ना. डोळेच उघडे नाहीत ना, डोळेच उघडे नाही, पट्टा बांधलेला डोळ्यावर मा आबानं. आता कोण्या भाषेत समजून सांगा बुड्याले, काय मला काय समजून नाही राहिलेले. मग पुरा परेशान झालो मी आता. हा डोकसा आता असं ठणकून राहिलो की काय करा आणि काय नाही. आता सांगा हे बुडं वावर इकायला निघलं आणि ते बी कोणासाठी? बुढीसाठी. अरे दुसऱ्या काही कामासाठी, चांगल्या कामासाठी इकलं असतं तर अ, वेगळी गोष्ट असती. पण आता सांगा सातव्या महिन्यासाठी कोणी वावर इकत असते काय? मग आबाला तेवढे डोकसं नाही काय? का तुम्ही आले का मी मजा पाहायले आले? गड्या झाबरू तुम्ही मजा फजा पाहायला नाही आलो, तुला सांगायला आलो की मा बाप काही वावर फावर घेत नाही रे भाऊ तुय. हा तुझ्या आबा गेलता मा बापाचं, मा बापान डायरेक्ट नाही सांगितलं. हा तुझ्या आबाले सांगू नको तू, अंदरून सारी कला मला माहित आहे. तो बुडात घेऊन राहिला वावर. हा मले म्हणजे मला विचारायला आलता ना त्या बाप, हा घेऊनच राहिला. शंभर खरं खोटं काय आहे तर सांग बरं याले, झाबरूला सांग बरं खरं खोटं. अरे झाबरू नाही नाही घेऊन नाही राहिले, मुन्शीराम भाऊने घेऊन राहिले वावर. मुन्शीराम भाऊने डायरेक्ट तोंडावर सांगितलं की मी वावर घेत नाही, बुड्याला डायरेक्ट सांगितलं. त्याचा वावर का दुसराच कोणीतरी घेऊन राहिला झाबरू, हे लक्षात ठेव तू. मा बाप फाप काही घेत नाही, मा बापाची फक्त बदनामी गेली लोकाईनं. हा गावात तुला माहित आहे किती भावना आहे आपलं.
त्या बाप घेत नाही तर मग दुसरा घेणारा कोण आहे गावात? हा कोण आहे घेणारा? मुंशीराम भाऊ सांगत गड्या की बबन्या होता थोडसा, बबन्यानं ऐकली होती ती गोष्ट नक्की. बबन्यानं काही नाही का काडी फिरवली गड्या. हा बबन्या जो आहे गिरे. हा बबन्या करून राहिला का हे कांदा? आता थांब, तू या बबन्याला का कांडला म्या तर मग म्हणतो तू एका बबन्या दोन बबनेच करतो. बापा मारू फारू नको त्याले, मारू नको. कसं प्रेमा प्रेमानं घेऊ आपण, बरोबर डोकसं लावू आणि बरोबर पकडू त्याला कचाट्यात. असा जर जाऊन मारशील त्याले तसं घोर होईन बरं. अरे काय डोकसं चालू म्हणतो तू? मा डोकसं चालू नाहीच नाही राहिलं ना. मा हे डोक्यात नुसतं विचारत आहे मा आबाचा. मा आबा पिसाट व्हायला त्या डोंगरीच्या प्रेमात. ते बुडी करते I love you I love you मा आबाले, आणि मा आबा करते तिला I love you I love you. हा मा आबासाठी मा डोकसं खराब होऊन राहिलं इकडे. तू एवढा विचार करू नको त्या बुड्याचा, त्या बुड्या मतान त्या बुड्याला करू दे. तू टेन्शन घेऊ नको, तुझ्या वावर इकल्या जात नाही, आम्ही तुझ्या सपोर्टल्या, सारेच गावातले सपोर्टल्या. अरे बाबा आपल्या गावातले सारेच तुझ्या पाठीशी आहेत ना बाबा. शांताराम भाऊ, उखा बुडा, कंदील बुडा, हे सारे तुझ्या म्हणजे सपोर्टले आहेत ना. तू काय टेन्शन घेऊन राहिला? गळ्या मा आबा भलते अगाऊपणा करून राहिला आणि गळ्या घेणं देणं मा डोकसं असं म्हणजे भन होते रे, असं वाटते उड्याला जाण उपटा जडसा धरून, पण कसं मारा नाही वाटत रे. हा बिचाऱ्यानं मा बापाला जन्म दिला, मा बापानं मले दिला, कसं काय हात उचला आपण त्या बुड्या बुड्यावर? हा सांगा, सोबत नाही ना मले ते, नाही तर मी आता अजलो काढला असता बुडा. त्या बुड्याचा विचार करणं सोडून दे तू, आता विचार करू नको तू. हा आणि त्या बुड्याला काही म्हणू बी नको, बोलू नको त्या बुड्यासोबत. म्हणणं बोलणं तर मी ना अजिबात सोडेल आहे. मी जातोय नाही तर तिचा पायी ठेवत त्या घरी, मी अलग राहून राहिलो इकडे भाड्या खोलीत, पण त्या बुड्या तोंडा तोंड नाही टाकत ना रे मी. मग तिकडे शांताराम भाऊच्या घरी जाऊ आपण, शांता मावशीले भेटू. हा सारा असा असा किस्सा किस्सा सांगून देऊ द्यायले. हो बा चाल चाल, शांता मावशीचा आसरा आहे आपल्याला. शांता मावशी काय ना काय आयडिया देईन, त्याच्यानंतर काही खरं नाही भाऊ. या बुड्यान सारं मला पिसाट करून टाकलं, मा डोकसं काम करणं बंद झालं. चाल गड्या चाल. काय बा बुडे बा, बुडेले घेऊन कुकडे फिरून राहिले बाबा गावात तुम्ही? कुकडे गेलते? हा कुकडे गेलते?
इकडं काही विचारतार तुम्ही आता सांगा, बुड्या बुडीन काय गावात जाऊ बी नाही काय? हा बरे लक्ष ठेवतार गड्या आमच्यावर तुम्ही.
आता मी पोटोशीबाई या हे तुम्हाला माहित नाही काय? मला डॉक्टरनं फिरायचं सांगलं, मग ते गार्डन आहे का आपल्या गावात की इकडे तिकडे बसा म्हणून. मग चालली मी रस्त्याने फिरत, ते लोकांच्या डोळ्यात येते बापा आता की कुकडे चालले फिरायले. लोक आहेत बा घेणं देणं निरा निसतं फालतूची विचारपूस करत राहतात, काय घेणं देणं हे काम नाही ना, रस्ता अडवायचा आणि विचारायचं, आपलं आपलं काम करत बसा.
अहो कमले, तू मदत कोण चबर चबर करतो व? हा, तुझ्याशी बोलला का तो शांताराम? डॅनीशी बोलला ना, मग डॅनीला बोलते काय सांगायचं ते डॅनी सांगीन ना. तू काल फडफड करून राहिली मधात घेणं दे ना.
हा बुड्याले बोलता आलं असतं तर मग काले असं असतं, काले मला बोला लागलं असतं? तुमच्यापेक्षा कमीच बोलते आणि ते बुडा तुम्ही लय आहे बापा वरचढ बोलायले, तुमच्याकडे बोलता नाही येत ना त्या बुड्याले, म्हणून मला बोला लागते.
चार चौघ माणसं आहेत, बाईचं काही काम आहे का चबऱ्याचं मधात घेणं देणं? काही गरज आहे काय? ह पण गड्या डॅन्या तुझी बायको लय जगव आहे रे बा, माणसं इथंच फडफड करत राहते बा. जरासं काही बोललं की फडफड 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 म्हणतात.
पाव पाव तुमच्या देखत पानं काय काय म्हणून राहिला, म्हणजे चबरीन गिबरी म्हणून राहिला. पानाटी किती लोक आता याच्या देखत नाही सगळी इज्जत घालून लावली या बुड्यानं. पानं काही वाटते का त्याला तर?
खबरदार जर मा बुडीला काही म्हटलं तर हा तुम्ही आले अटीसा तोंड घालायले, माई बुडी आली का तुमच्या घरी तोंड घालायला का रे हो? हा आम्ही रस्त्यानं मोकळ्यानं चाललो तर काही विचारायचं काही काम नाही ना घर नाही ना. हा आम्हाला काल खा आमची काल खाजवली तुम्ही ना.
बापा बुडे बा गरम नका होऊन, गरम नका होऊन, एवढं कोण बापा, हा एवढं कोण गरम होऊन राहिले?
अरे वा शांताराम, हे पाय ना तू, हा उख्या पाय आणि हा कोणतील्या पाय, हा उठ गोंड्या सूट, हा या बुडीच्या स्थानी लागतात हे. सांगा आता माई, हा, हे बुडी पोटोशी आहे, पोट येला बिचारीचं, हा, सातवा महिना आहे तिले, आता कसं फिरा लागते तर मग येईल काही तोंड खालीची गरज आहे का म्हणतात घेणं देणं.
काय राजा बुडे बा थोडश्या थोडश्या गोष्टीहून काय माणसं आहे तुम्ही. तुम्ही कुठे गेलते सांगा ना, कुठे गेलते तुम्ही?
बरं शांताराम, मी कुठेही जाऊ, तुम्हाला काही करावं लागतं का घेणं देणं? मी आलो का तुमच्या घरी विचारायला इकडे हो तुम्ही कुठे गेलते? मग मला काल तुम्ही विचारता फालतू घेणं देणं टोकता. कसं आहे मले या दिवसात आता बुडीला एकटं सोडता येत नाही ना भाऊ. आता कसं एकट्याची एक वाट आहे आपल्या घरी, का बाई नाही करणारी. हा तर कसं बुडी जे कसं रस्त्यानं चालली की मागं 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 जास्त लागते बाबा, पडली फुडली तर हा घोर मा मागं आफत आहे की नाही सांग बा तू मग. हा कसं हे दिवस लय कठीण आहेत ना तिचे.
हो मला साऱ्या गोष्टी समजतात, पण तुम्ही वावर काऊन काढलं इकरी, काऊन काढलं? हा सौदा करायला जाऊन राहिले बापा, जाऊ जाऊ उठले की. हा काय म्हणजे काय म्हणणं काय, काऊन बा, काय कसं काय?
बा शांताराम, तू काय बोलून काय राहिला गड्या? तुला कोण सांगितलं बा रे वावर इकून राहिलो म्हणून? अरे नाही ना बा, मजाक होती ना मुनशा सोबत मजाक केली म्या. मी का वावर इकणारा माणूस हाकवल्या का? अजय दोन चार एकर कोणाचा असलं तर घेतो ना बाबा.
गा निव्वळ चबरा आहे हो माय बाई, जरा काही दुसऱ्याचं चांगलं दिसत नाही. आपण आपली जमीन आपलं सगळं आपण इक्याले काढली आणि लोकांना काले तोंड घाला लागते काय सांगा. वावर इकड्या काढलं, वावर इकड्या काढलं. अरे चबरे हो, तुम्हाला काय करा लागते? आम्ही ना काढलं आमचं वावर इकडे, तोंड घाले जात लोक निरा.
तेव्हा मग तुम्ही त्या शिवलालच्या घरी का आले गेलते? बबने तुमच्या सोबत होता, बुडी सोबत होती, बैठक होती तुमची, बसेल होते. आम्हाला सारं माहीत पडते ना काय आहे तर. खरं सांगा काय आहे तर, आम्ही काही तुम्हाला काही म्हणत नाही.
हो, चला आठून लवकर, कुठे नांदी लागून राहिले या लोकांच्या, भलतेच विचारत बसतात कायचं माई. चला, आपलाही टाइमपास आणि त्याचाही टाइमपास. चालले मोठे, त्याला काही धंदा नाही. चला लवकर.
थांबव तू थांब. अरे बा शांताराम, आता सांग मला दवाखाने माहीत आहेत का? आता शिवलालच्या बायकोचा दवाखाना चालू होता तर त्याला विचारायला गेलतो बापा की बा कोण्या दवाखान्यात नेतस तुझ्या बायकोले, हा कुठे डिलिव्हरी झाली तुझ्या बायकोची, डॉक्टर कोणता चांगला, हे विचारायला गेलतो आम्ही. आता दुसरं तर काही नाही बा, आता तुम्ही दुसरंच काही पकडलं बा, वावर इकलो वावर इकलो शिवलाले. हे पाहिजे Shivlal नाही आले शिकवलं बी बरोबर, दवाखान्यात नाटक सांग म्हणून त्याचं वावर घेतलं असेल तिकडे. तो शिवले आहे ना बा, जैरी नांग आहे ना तो, याला काय सोडणार आहे का तो? आणि हा कसं त्याच्या ह्याच्यात गुरफटला हा.
हो बुडे बा बरोबर आहे तुमचं. हो हो या बापा या, तुम्ही तुमच्या पुढे नाही जातायत बापा, खोटं बोलायची हद झाली आता हे. हा
तू नाही शकोच आहे बा तुले शांताराम, जाय रे बापा, तुझ्या डोक्याला डोकसं नाही लागा, तू गावातल्या लोकांच्या म्हटलं ऐकून राहिला. हं हा चाल हो कमले चाल, मुत्या लोकांना नाही लागेल बुर.
हो हो या बापा या, काशी करा तिकडे.
हो, चाललं आम्ही. ठीक आहे, थांबायला नाही आलो काही. आमचा असं तुम्ही टाइमपास केला आटी, मोठं थांबून धरलं, हे विचारू दे ते विचारू दे, काही गरज होती का?
शांताराम शांताराम शिवल्या घरी जा, शिवल्या घरी जा.
हो चला चला शिवल्या घरी जाऊ. पद्धतशीर हे तोंड घाले आले बरोबर ठेसा, नक्की याले माहीत पडलं, गोड झाली आपली लीक.
नाही ती जरा समजते मला काय तर हे आले अटीचा विचारपूस करायला झाले हे वासाडे कुत्रे आहेत नाही गावातले सोळे. शांताराम भाऊ कसे गाव बापा गरीब आहे घरी?
अरे Shivlal कधी कधी आठवण येते ना गळा तुई रे, म्हणून तुला भेटायला यायला लागते बा त्या घरी. आता तू तर काही बाहेर दिसत नाही बापा, आता तू कसा मोठा माणूस झाला ना मग.
Shivlal मोठा माणूस कधी हो बापा? हा मी कधी मोठा झालो बापा तुमच्यापेक्षा? तुमच्यापेक्षा मोठा मी
म्हणजे ज्या दिवशी डॅनी बुड्याचा व्यवहार घेतला त्या दिवशीच मोठा झाला बापा तू. आता कसं लपून चुपून व्यवहार करून राहिला बा. खरं बा मस्त गड्या, चुपके चुपके.
आता उघड्या भाषे जोगडा गेला सारी रात हिवाळी मेला. अटी सायाचं तामाबाच्या पुडीची सोय नाही हो बापा, आणि तुम्ही वावराच्या गोष्टी करून राहिले. हा काय राजा शांताराम भाऊ काय काय चगळले गिगळले का तुम्ही? हा काय स्वप्न तर नाही पडलं तर हो रात्री शिवलालला वावर घेतलं डॅनी बुड्याचं? सांगू नको ना Shivlal, तू सारे आम्हाला ढंगडे समजतात ना. सौदा केला नाही का तुम्ही ना? घरात झाली नाही का तुमची बातचीत? अरे हो हा बुडा आणि बुडी आलती नाही का तुझ्या घरी? फावरा फावराचं तर मला काही माहीत नाही, पण ते बुडा बुडी आलते मा घरी, ते एवढं विचारत की बा दवाखाना कोणता चांगला आहे, कसं मा बायकोची तिकडे ट्रीटमेंट चालू होती म्हणून ते आलते बा विचारायला. तर मी सांगितलं त्याला की असं अमुक ढमुक डॉक्टरचा चांगला दवाखाना आहे बा, तेच होतं आमचं, दुसरं काही नाही वावरा फावराचं अजिबात काही नाही. आपल्या जो काही पैसेच नाही तो कुठून वावर घेता.
जमलं रे बाबा Shivlal का इगन टाळलं रे, इगन टाळलं.
Shivlal आम्हाला तर वेगळंच माहीत पडलं बा, तू वावर घेतलं बा डॅनी बुड्याचं इकत, असं का आज चर्चा चालू आहे म्हणून कसं आलो आम्ही अटीचा, केवढ्यात घेतलं बा, काय घेतलं कसं. अरे बापा तुम्हाला माबद्दल माहीत पडलं आणि मला तुमच्याबद्दल माहीत पडलं, तुम्ही वावर घेऊन राहिले ते डॅनी बुड्याचं असं मला माहीत पडलं ना. हा का तुम्हीच नाही सौदा केला तिकडे?
अरे Shivlal उलटा पालटा काही फिरू नको, जे खरं असेल ते सांग. हा चाटा नको मारू ना, आम्हाला माहित आहे की तू सौदा केला म्हणून. काय म्हणजे तुझी इच्छा आहे काय घ्यायला बाबा? हा सांग ना आम्हाला, स्पष्ट स्पष्ट सांगतो.
हा शांताराम भाऊ कोण्या भाषेत सांगू राजा मी? हा मी मी पुरा फकणे आहे ना बा, माझं काही नाही राजा, मागं पुढं फपुडला उळे माणूस आहे राजा, मी कुठून वावर घेणार सांगा? तुम्हाला माहीत नाही मी साऱ्या गावाचा वैद्य, रुपया कमवत नाही आणि वावराच्या गोष्टी. हा वावराला पैसे थोडे लागतात काय? हा सांगा ना तुम्ही, वावर कुठून घेऊ बा मी?
Shivlal आता नाही येत कचाट्यात, नाही नाही आता नाही येत, आता जमलं ते बरोबर लाईन पकडली Shivlal.
<laughs> कोणाला सांगून राहिला गड्या Shivlal, ते खायचे दात वेगळे दाखवायचे वेगळे आहेत गड्या, जे काय असेल ते खरं सांग बरं, खरं सांग. अरे बाबू कसं तो डॅनी गरीब आहे बिचारा, कसा त्या बुडीच्या मागे पिसाट व्हायला आहे तो, कसं त्या बुडीच्या प्रेमात पागल व्हायला आहे तो गडी, तर कसं जरासं लक्ष दे बा, कसं गरीबाला खलास नको करू, घेतलं असेल त्याचा वावर तर घेऊ नको. अरे बाबा राजा माझं रुपया नाही हो बा, फाटक्या हंडरपॅन्टा घालून राहिलो मी आणि तुम्ही म्हणता वावर घेतलं. अरे बापा त्या बुड्याचा वावर काल घेऊ मी सांगा ना, मीच तर गरीब आहे साऱ्या गावाचा दारिद्र्याचा. हा आता तुम्ही म्हणता वावराच्या गोष्टी करून राहिले बा.
कसं आहे बा Shivlal, घेतलं असेल तर कसं हाय लागीन बरं, गरीबाची लय मोठी हाय लागत असते, माणूस कधीच पुढे जात नाही बरं, हे लक्षात ठेवतो तू. सस्ता मस्तात भेटले येशील तुले तर. कसं ते बुडी त्या बुड्याला पिसाट करून राहील, तो बुडा पागल व्हायला, कसं त्याच्या नाताची हाय लागीन बरं तुले.
पण मी काय बोलून राहिलो, तुम्ही काय बोलून राहिले बापा. अरे मी घेतलंच नाही तर मला हाय कुठून लागेल? हा खरंच ना राजा शांताराम भाऊ, माझं पैसे नाहीत ना, जहर खायला पैसे नाहीत राजा, आणि तुम्ही म्हणता वावर घेतलं बा. काय माणसं बेकार आहे बा तुम्ही.
बरं नको सांगू तू, चला आपण चला, टाइमपास ना करू, ठीक आहे चला घरी.
हो चाल बापा शांताराम चाल.
ते Shivlal आलते की नाही आपल्या मागं? हा बरं घेऊन का लपून सौदा केला, उजागर केला असता त्या बुड्या घरी जाऊन तो बसल्या का, बेकार नांद असता.
अरे खरेदी होत लोक यायला माहीत नाही पडू देत, तुला सांगतो पुढच्या वर्षी माहीत त्या वावरात ती पण जाईन ना तास माहीत पडीन यायले, तुला लोक माहिती पडू देत नाही वावर घेतलं म्हणून. पाय तू हा, Shivlal शकता आहे ना, बुड्या रातोरात जर का ख खरेदी केंद्रात नेला नाही तर मग म्हणजो तू आता.
असंच करायला लागेल Shivlal, तर तो बजेट बशी ना, नाही तर हे गावातले लोक खरेदीच होऊ देत नाहीत त्या वावराची, हे आडवी टांग टाकतातच पाय, याले माहिती पडलो कुठून तरी तर आले अडीचा टुंगटुंग करेल.
Shivlal म्हणतात ना रे, पाय तू आता कसा गेम करतो तो, पाय तू.
चाल चाल Shivlal, गप्पा नको मारू, पुढची तयारी कर. सात बारा गित बारा काढा लागेल ना आपल्याला, बँक लोन आहे का हे आहे सारंच पाहा लागेल ना त्या वावराचं, आणि खरेदी खत तयार करून घ्या लागेल. चाल लवकर ते कामं आटपून घेऊ आपण.
हो हो बा ते काम तर पहिले अटपू चाल.